नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक पद्धतीची झणझणीत आणि चविष्ट अशी भरलेली वांगी विथ बटाट्याचा रस्सा. अवघ्या वीसच मिनिटात ही Recipe मी बनवली आहे. ही Recipe अगदी साधी आहे पण चव मात्र अगदी भन्नाट लागते. तर या ठिकाणी सर्वात आधी मी पाच ते सात वांगी अशी धुवून घेतली आहेत, स्वच्छ धुवून घेतली आहेत. त्यानंतर मग त्याचे देठ काढून मी असे व्यवस्थित त्याला कट मारून घेतले. वांगी मी अशी मध्यभागी चिरून घेतली आहे व्यवस्थित आणि त्याला चार ते सहा खापा केल्यात जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भरता येईल. त्यानंतर मी दोन या ठिकाणी बटाटे घेतलेत स्वच्छ धुवून आणि त्याची साल काढून ते चिरून घेतलेत. आता हे सर्व मिश्रण मी एका पाण्यामध्ये टाकते, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते जेणेकरून त्याच्यातली जी काही घाण असेल किंवा काही कचरा वगैरे असेल तो बाहेर निघून. त्यानंतर मी इथे मसाल्याला लागणारं साहित्य घेतलंय, ज्यामध्ये मी सर्वात आधी एक कांदा परतून घेतलाय तेलामध्ये, त्यानंतर एक खोबरं कापून परतून घेतलंय आणि थोडेसे शेंगदाणे परतून घेतले. त्यानंतर या ठिकाणी दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या, पाच ते सात पानं कढीपत्त्याची घेतली आहेत ज्यालाच आपण लिमडा असं म्हणतो. त्यानंतर या ठिकाणी बेडकी मिरची घेतली आहे चार ते पाच. त्यानंतर मी या ठिकाणी थोडंसं सोरटं घेतलंय, काळं सोरटं ज्याला आपण खुरसणं सुद्धा म्हणतो, आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आणि हे आपलं मसाला बनवण्याचं साहित्य मी इथे रेडी करून घेतलंय. आता सर्वात प्रथम आपल्याला खुरसणं म्हणजे आपले जे का सोरटे आहे ते बारीक करून घ्यायचे व्यवस्थित, ते सेपरेट बारीक करून अशी त्याची पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये सुके पदार्थ टाकायचे जे आपण परतून घेतलेले, जसं की शेंगदाणा, खोबरं. कारण काय होतं, आपण एकत्र सगळा मसाला मिक्स नाही करू शकत कारण की तो बारीक होण्यासाठी जरा कठीण पडतो, त्यामुळे जो सुका मसाला आहे तो आधी आपण बनवून घ्यायचा. अशा पद्धतीने मी दोन्ही पावडर फॉर्ममध्ये तयार केले आणि आता ते दोन्ही पावडरला मिक्स करून आपण आपला जो परतलेला कांदा होता आणि थोडीशी कोथिंबीर तो सर्व मसाल्यांबरोबर मिक्स करून त्याचं वाटण तयार करून घेणार आहे. आणि जे आपण लसूण पाकळ्या काढल्या होत्या आणि मिरची काढली होती, आता हे पूर्ण मिश्रण आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला अशीच फॉलो करायची आहे कारण याच्यामुळे जो मसाला आपला तयार होतो तो खूप छान तयार होतो आणि त्याच्यामध्ये गाठी वगैरे राहत नाहीत आणि मसाला एकदम बारीक तयार होतो छान. तर आता हा पूर्ण मसाला मी मिक्सरमध्ये वाटून घेते आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते. आता या ठिकाणी मी मसाला बारीक करण्यासाठी थोडंसं पाणी ॲड केलं त्याच्यामध्ये आणि आता आपण तुम्ही पाहू शकता की किती छान कन्सिस्टन्सी मसाल्याची इथे तयार झाली आहे. आणि खूप जास्तही पातळ नाही करायचं कारण आपल्याला हे वांग्यामध्ये मसाला भरायचा आहे, त्याच्यामुळे मसाला थोडासा जाडसर राहिला पाहिजे. आणि पाणी टाकताना थोडं थोडं अंदाजाने पाणी टाकत जा. त्यानंतर याच मसाल्यामध्ये मी घाटी मसाला टाकलाय, मालवणी मसाला टाकलाय, लाल तिखट मसाला सुद्धा टाकलाय आणि थोडीशी हळद टाकली आहे. हे सगळे मसाले ॲड केल्यानंतर मग मी या ठिकाणी धना पावडर टाकली आहे एक चमचा. आता हे सर्व मसाले आपण नॉर्मली तर परतताना टाकतो, पण या Recipe मध्ये आपल्याला जो मसाला तयार केला आहे आपण त्याच्यामध्ये हे सगळे मसाले ॲड करायचे आणि व्यवस्थित ते मसाले याच्यामध्ये चमच्याच्या सहाय्याने एकजीव करून घ्यायचे. म्हणजे आपल्याला एक जाड पेस्ट मिळते आणि ती जाड पेस्ट मिळते ना, मग ती आपण जाड पेस्ट जे आपले वांगी आहेत जे आपण कापून ठेवली होती त्याच्यामध्ये भरून ठेवायचे. तर या ठिकाणी मी मस्तपैकी असा मसाला एकजीव करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर साईडला काढून ठेवलेली, ती थोडीशी कोथिंबीर मी कापून ठेवली आहे. आता या ठिकाणी मी वांगी एक एक करून काढून त्याच्यामध्ये व्यवस्थित असा मसाला भरून घेतला आहे आणि खूप असा मसाला भरून घेतला आहे आणि बाजूचा राहिलेला मसाला काढून घेतला आहे. तर असं करून मी एक दोन तीन चार पाच अशी सर्व वांगी मसाल्याने भरून घेतली आहे पूर्ण. तर माझा या ठिकाणी वांग्यात मसाला भरून झाला आहे. त्यानंतर आपण पुढच्या तयारीला लागणार आहोत. पण त्याआधी वांगी स्वच्छ कापल्यानंतर व्यवस्थित तुम्ही पाहून घ्या की त्याच्यामध्ये कीड वगैरे अशी लागलेली नाही आहे ना, आणि मग वांगी स्वच्छ करूनच मग त्याच्यामध्ये तुम्ही ही पुढची प्रोसिजर घ्या. आता या ठिकाणी मी सर्व वांग्यांमध्ये असा व्यवस्थित मसाला भरून घेतला आहे आणि आता मी या ठिकाणी गॅसवर बारीक आचेवर थोड्या हलक्या मीडियम आचेवर कढई ठेवली आणि त्यामध्ये आता एक चमचा असं एवढं तेल घातलं आहे आणि आपला थोडा मसाला शिल्लक राहिला आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये जिरी मोहरीचा तडका देते. आता इथे मी थोडीशी पाव पाव चमचा जिरी मोहरी ॲड केली आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडेसे मसाले ॲड करायचे, तर मी या ठिकाणी घाटी मसाला ॲड केला आहे. त्यानंतर मालवणी मसालासुद्धा थोडासा ॲड केला आहे. आता इथे मसाल्यांचा वापर जास्त नाही करायचा कारण आपण मसाले ऑलरेडी त्या मिक्सचरमध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर लाल तिखट मसाला आणि हळदसुद्धा टाकली आहे आणि हे मसाले मी तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घेतलेत सुंदर. आणि त्यानंतर आपला कढीपत्ता मी याच्यामध्ये परतून घेते मसाल्यांमध्ये आणि त्यानंतर थोडीशी आपण कापलेली कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करणार आहोत, तर मी इथे ॲड केली आहे. आणि या पद्धतीने आपण आता भरलेली वांगी याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता ही बघा, मी या ठिकाणी ही भरलेली वांगी तेलामध्ये जे आपण मसाले टाकले होते त्या मसाल्यांमध्ये पूर्ण एकजीव करून घेते, म्हणजे या मसाल्यांचा स्वाद त्या वांग्यांना लागला पाहिजे एवढं मी त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. त्यानंतर आपण जे बटाटे कापले होते ते बटाटेसुद्धा मी या ठिकाणी ॲड केलेत. आता या ठिकाणी बटाटे टाकलेत, त्यानंतर हे सर्व मिश्रण मी एकजीव करून घेते. जे आपण तेलामध्ये मसाले परतवले होते ते मसाले या वांग्यांना आणि बटाट्यांमध्ये एकजीव झाले पाहिजेत एवढं आपण त्यांना हलक्या आचेवर हलवून घ्यायचं. त्यानंतर आपला जो मसाला शिल्लक होता तर तो राहिलेला मसाला मी या ठिकाणी या मिश्रणामध्ये टाकते आणि तुम्ही पाहू शकता की या मिश्रणामध्ये आता राहिलेला मसाला टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकून घेऊ शकतो. पण त्याआधी आपल्याला ही जी वांगी आहेत आणि जो बटाटा आहे तो व्यवस्थित मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे आणि असं आपण मध्यम आचेवर त्याला परतून घेऊ आणि व्यवस्थित मसाला आपण एकजीव करून घेऊ. त्यानंतर मसाल्याच्या भांड्याला जे मसाला चिटकून राहिलेला असतो त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं आणि मग तो मसाला पूर्ण काढून घेतला आणि याच्यामध्ये पाणी ॲड केलं, कारण आपल्याला ही वांगी व्यवस्थित शिजवून घ्यायची आणि त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी ॲड करावं लागणार, जेणेकरून वांगी आणि जो बटाटा आहे तो व्यवस्थित शिजून निघेल आणि खाण्यासाठी परफेक्ट Recipe रेडी होईल. तर या ठिकाणी मी दहा मिनिटासाठी आपलं वांगी शिजायला ठेवली आहे, तर याच्यामध्ये याच्यावर मी झाकण ठेवलं आहे आणि आता दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता याच्यामधून कशी वाफ जाते तर मी आता झाकण खोललं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान उकळी आली आहे आणि आपल्या मसालेदार वांग्या बटाट्याचा रस्सा तयार झालेला आहे या ठिकाणी. कालवण हे दिसायला जितकं सुंदर झालं आहे तितकंच चवीला सुद्धा सुंदर झालं आहे. आता तुम्ही पाहू शकता की किती छान शिजली आहे ती वांगी. मग मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही पारंपरिक पद्धतीची झणझणीत भरली वांगी बटाटा रस्सा Recipe? चव एकदम धमाल आणि कृती अगदीच सोपी आहे. जर आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.